नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कोकणात, खास करून कोकण प्रांतात भात शेती फार मोठ्या प्रमाणात केली जाते. या व्यतिरिक्त नाचणी हे जे पीक आहे, हे पीक जोड पीक म्हणून भाताबरोबर घेतले जातं. नाचणी हा एक भरड धान्याचा प्रकार आहे आणि कोकण तसेच गुजरात प्रांतात फार मोठ्या प्रमाणे नाचणीचं उत्पादन घेतलं जातं. नाचणीचा उपयोग भाकरी आणि आंबील बनवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणात करतात. नाचणीचे झाड, नाचणीचे विविध रंगाचे दाणे असतात. नाचणीला काही भागात नागली असेही म्हणतात. विविध भागात विविध नावाने नाचणीला ओळखलं जातो. नाचणीचे फायदे काय, तर हाडे आणि हाडं आणि दात मजबूत होण्यासाठी नाचणीचा फार उपयोग केला जातो. रक्तवाढीसाठी नाचणी ही लोहयुक्त असल्याने शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यासाठी नाचणी खाल्ली जाते. पचन सुधारते. यात फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठाचे त्रास कमी होतो. वजन नियंत्रणासाठी नाचणी वजन कमी करण्यास मदत करते. मधुमेह नियंत्रणासाठी हे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यास मदत करते. त्यामुळे मधुमेहाच्या रुग्णासाठी नाचणी हा एक फायदेशीर प्रकार आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. नाचणीमुळे रोगप्रतिकारक शक्ती ही वाढत असते. मित्रांनो, हे झाले नाचणीचे, नाचणी खाल्ल्याने त्यापासून होणारे फायदे. पण मला अभिप्रेत असलेली नाचणीची शेती कशी केली जाते आणि ती शेती करताना विशेषतः जोडणी कशी केली जाते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. मित्रांनो, कोकण प्रांतात नाचणी ही एक जोड पीक म्हणून घेतलं जातं आणि कोकण प्रांतात विशेषतः तळ कोकणात नाचणी ही गव्हाला पर्यायी धान्य म्हणून एक पर्याय आहे. तर कशा प्रकारे शेती केली जाते, कशा प्रकारे नाचणीची जोडणी केली जाते, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
कोकणात नाचणीची पेरणी म्हणजेच नांगरणी करून दाणे पेरणीचे काम हे जुलैच्या दरम्यान केले जाते. नाचणी हे घराशेजारच्या म्हणजेच आडीत जाड मातीच्या भागात केले जाते, कारण जर सडा हा प्रकार आहे कोकणामध्ये, तिथे माती जी असते ती पातळ असते आणि आडीमध्ये जी माती असते म्हणजे घराच्या आजूबाजूचे जंगल आहे, त्या जंगलाच्या आसपास जी असली शेतजमीन असते तेथील माती जाड असते आणि अशा या भागात नाचणीचे पीक घेतले जातं. नाचणीची टोवणी म्हणजे भाताची जशी लावणी लावतात त्याप्रमाणे नाचणीची टोवणी लावली जाते. शेत नांगरले जाते आणि ओल्या मातीत नाचणीची जी छोटी छोटी रोपं असतात ती लावली जातात. लावणी आपण जी भाताची लावणी करतो त्यामध्ये जास्त पाण्याची गरज असते, पण या टोवणीसाठी जास्त पाण्याची गरज नसतात. हे पीक जवळजवळ दिवाळीच्या आसपास तयार होतो आणि दसरा दिवाळीच्या दरम्यान ही तयार झालेली कणसं एकत्र तोडून सगळी एकत्र केली जातात आणि राहिलेल्या गवताचा वापर हा इतर कामासाठी केला जातो. मित्रांनो, ही आहे नाचणी आणि नाचणीची जी झोडणी असते म्हणजे नाचणीचे दाणे वेगळे करण्यासाठी जो प्रकार आहे त्याला झोडणी म्हणतात. ही जोडणी फारच रंजक असते. आमच्या लहानपणी नाचणी झोडणीचा प्रकार आहे तो आम्ही खूप मजेदारपणे अनुभवलेला आहे. आजूबाजूच्या घरातील लोक कणसं छाटून एका ठिकाणी आणून ठेवतात. ठराविक दिवशी कणसं जोडण्यासाठी तयारी केली जाते. आपल्या खोपीसमोर म्हणजे सड्यावर जी खोप असते, शेतमालाचं नुकसान होऊ नये, पावसापासून नुकसान होऊ नये यासाठी जी छोटी छोटी घरं बांधली असतात त्यांना खोपी म्हणतात. या खोपीमध्ये सगळी कणसं एकत्र आणली जातात. सगळी कणसं एकत्र आणल्यानंतर ठराविक दिवस ठरवला जातो. आजूबाजूच्या घरातील लोक म्हणजे समूह समूहाने या कणसांची जोडणी केली जाते. आजूबाजूच्या घरातील लोक एकत्र येऊन एक दिवस ठरवतात आणि त्या दिवशी सुकून तयार झालेली कणसं आपल्या खोप्यासमोर आणून ठेवली जातात. कणसाचा ढीग एकत्र केला जातो, म्हणजेच सगळी शेतातील सगळी कणसं एकत्र करून ती एकाच दिवशी जोडणीसाठी आणली जातात.
खोप्यासमोरील जे अंगण असतं, त्या अंगणामध्ये ही कणसं एकत्र ठेवली जातात. कणसाचा ढिगारा एकत्र ठेवला जातो. 10 ते 12 लोक मजबूत बांबू घेऊन अगदी या कणसांची ढिगारा असतो त्याच्या भोवती उभे राहतात आणि मग सुरू होते ती झोडणी. म्हणजेच अगदी एकामागोमाग एक असे प्रत्येकजण त्या ढिगाऱ्यावर बांबूचा प्रहार करतो आणि अगदी अर्ध्या तासात नाचणीचे दाणे कणसापासून वेगळे होतात. एकाची कणसं झोडून झाली की दुसरीकडे अशा प्रकारे श्रमाची देवाणघेवाण केली जाते. मित्रांनो, अशा प्रकारे सामूहिकरित्या शेती केल्याने, सामूहिकरित्या श्रम केल्याने, सामूहिकरित्या कणसं झोडल्याने एकाच दिवशी घरातील आजूबाजूच्या लोकांची सगळ्यांची कणसं ही एकाच वेळी झोडली जात होती. मध्ये मध्ये विश्रांती घेत परत झोडणी करत. या विश्रांतीच्या वेळी गूळ आणि तांदूळ यापासून बनवलेला रस दिला जायचा. रस प्यायल्याने शक्ती येते असा समज असायचा. चहा, रस आणि इतर पदार्थांची रेलचेल असायची. सगळी अगदी मजेत मजेत काम करत असत. संध्याकाळपर्यंत हे काम चालत असे आणि लोकांच्या हाती, प्रत्येकाच्या हाती मग हाती पडायचं ते सुंदर असं सोनं, म्हणजेच काळं सोनं, मातीच्या कलरचं हे सोनं. मित्रांनो, आजही नाचणीची भाकरी ही कोकणात फार मोठ्या प्रमाणे खाल्ली जाते. गव्हाला पर्याय म्हणून पूर्वीपासून नाचणीची भाकरी हे एक उत्तम पर्याय होता. नाचणीची भाकरी खाऊन येथील वयस्कर मंडळी आजही तरणीताठी वाटतात, कारण नाचणीचे उपयोग काय आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या अगोदरच सांगितले आहेत. पण प्रत्यक्षात जर तुम्ही नाचणीचे फायदे कसे दिसून येतात हे आजची जी म्हातारी लोकं आहेत त्यांच्याकडे पाहून तुम्हाला नक्की येईल. मित्रांनो, या नाचणी झोडणीच्या काही आठवणी होत्या त्या मी तुम्हाला सांगितल्या. लहान मुलंही आम्ही त्यावेळी नाचणीच्या झोडणीसाठी जात होत असत. चहा पिण्यासाठी, मिळणारा रस पिण्यासाठी आम्ही जात असतो. पण त्यातही काही मजा होती. आमच्यापेक्षा मोठी भावंडं कामाला लागत असत, काम करत असत आणि ती ज्या प्रकारे नाचणीची झोडणी करत ती पाहण्यासारखी असायची. मित्रांनो, अशा प्रकारे श्रमाची देवाणघेवाण करून नाचणीच नाही तर भात झोडणी, भात कापणी यासारखे प्रकारही फार मोठ्या प्रमाणात सामूहिकरित्या केले जातात, जेणेकरून एकमेकाला सहाय्य करून सर्वांना चांगल्या रीतीने शेती करता येईल. शेतीमध्ये पिकणारं सोनं सर्वांच्या घरी येईल, त्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करत असतो. मित्रांनो, तुमच्याही काही आठवणी असल्या, कशाही शेतीसंदर्भात असल्या, कशाही संदर्भात आठवणी असल्या तर मला नक्की सांगा. या का व्हिडिओच्या मध्ये कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, जेणेकरून तुम्हालाही तुमच्या भूतकाळाला उजाळा देता येईल. तुमच्या लहानपणीच्या शेतीविषयी आठवणी, भात पेरणीविषयी आठवणी, भात कापणीविषयी आठवणी तुम्हाला नक्की जागरूक होतील. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा, तुमच्या आजूबाजूच्या लोकांना नक्की शेअर करा, जेणेकरून आपला कोकण, आपल्या कोकणातील केले जाणारी शेती आपल्या जगासमोर येईल. परत भेटूया नवीन विषय घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.